1916ला महिला विद्यापीठ, भांडारकर कुलगुरू होते SNDTचे. 1936ला महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ. 1940, 1944 समता संघ जातीभेद वासुपुत्रांसाठी. 1955ला पद्मविभूषण, 1958ला भारतरत्न, 1915ला आत्मवृत्त आत्मचरित्र हे होते त्यांचे. 1 नोव्हेंबरला निधन. पंजाबराव देशमुख कदम, आडनाव कदम होते. 1898 ते 1965, जन्म 27 डिसेंबर, पापळ, अमरावतीला. घटना समितीचे सदस्य होते आणि 1952 ते 1962ला कृषीमंत्री. 1958ला कोल्हापूर अंबाबाई मंदिर सत्याग्रह. 1962ला शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीला. 1955ला भारत कृषी समाज शेतकरी संघ, महाराष्ट्र केसरी वृत्तपत्र होते. परत एकदा, पंजाबराव देशमुख कदम, 1858 ते 1965, जन्म 27 डिसेंबर, पापळ, अमरावतीला, घटना समिती सदस्य, 1952ला 1962 कृषी मंत्री होते. 1928.